सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणे देह माझा पडावा. झाली आता देवपूजा झाली आता माणसं कुठे गेले पाहावं लागन कामाला लागला. यांचा तर काही पत्ता नाही राहत काही नाही. तर आता मला चारा बिरा तोड नाही गाईला. झाडू बी कुठं टाकले काय माहिती आहे ना ते खराटा आणि ते खाय. काही नाही बाई उठल्यापासून जे हिंडाचा धडाका राहतो तो नुसते हिंडत राहते. आता मलाच करणं नाही हे सगळं. मोटर चालू करायचं पाणी भरायचं अजून पत्ता नाही त्यांचा. जिकडे जाते तिकडेच बसते तिकडे गेले काय करू माहिती नाही बाई सकाळी तर गाडी घेऊन गेले ती कोणाची. गाडी येत नाही मग कशा काय गेले बाई? पडायचे नाही तर तिकडच. लयच माणूस येणार आहे बाई आता गाडी शिकायचं बाहेर राहिलं की यांचं सायकल येत नाही हा बोला ना.
ओ ओ ओ, ओ मॅडम.
काय साहेब?
काय चाललंय?
काय नाही काम करत होते.
आता मागाशी एक ड्रायव्हर आहे ना तो ऍक्सिडेंट करून इथं घरामध्ये घुसलाय.
हा.
तुम हे हे घर तुमचंच आहे ना?
कोणतं हा साहेब आमचंच आहे.
मग तो घरामध्ये कसं काय घुसला?
कोणाच्या?
तुमच्या.
कोण?
अहो पोलीस स्टेशनला ऑनलाईन तक्रार नोंदवली एकाने.
तुम्ही इकडे या साहेब.
हा.
कोणाची तक्रार?
ट्रक खाली एका मांजरीला कट मारून तुमचा जो कोण आहे तुमचा कोणीतरी नवरा आहे का कोण आहे?
नवरा नवरा?
हो
हो मा नवरा गाडी घेऊनच जायला आज.
मग त्याने ट्रक चालवताना काय केलं माहिती आहे का तुम्हाला?
हा.
एका मांजरीला कट मारला शिवाय पंचवीस तीस मुंग्या पण मेल्या तिथं.
मुंग्या मेल्या?
हा ऑनलाईन तक्रार आली आमच्याकडं.
हा.
त्यांना बोलाव बाहेर. मुंग्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं.
हा बापरे.
हा. आणि फार मोठा आता गुन्हा दाखल होणार आहे तुमच्या नवऱ्यावर.
आपण मग ते घरी नाही ना.
घरी नाही?
ती गाडी घेऊन सकाळी गेले मग
नाही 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 मला लोकांनी सांगितलं इथं जो ऍक्सिडेंट झाला तो ड्रायव्हर इथंच राहतो म्हणे बंगल्यावर.
हा.
खोटं बोलू नका नाही तर तुम्हाला सुद्धा तुमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होईल हा. त्याला पिशीत घालून घेऊन या पटकन.
नवऱ्याला कसं पिशवीत आणू मी?
कसं बी आणा. पिश- लवकर या पटकन हा.
साहेब दोन मिनिटं मी पाहून येते.
नाही तर तुम्ही नुसतं गायब होशाल तिकडं.
पाहून येते मी. नाही नाही इथंच थांबा.
या पटकन.
कुठं पाहू बाई आता यांना. आले का नाही अजून? का? आ, इकडं काय करेल तुम्ही?
काय बसलं?
अहो पोलीस आला आपल्या घरी.
पोलीस का आला म्हणजे?
तुम्हाला अटक करायला. तुम्ही उठा पटकन. ते म्हणजे तुम्ही ऍक्सिडेंट केला आणि कोणता मुंग्याला कट मारला. नाही नाही मांजरीला कट मारला आणि मुंग्या ऍडमिट केल्या.
केलास कस काय
तुम्हाला धरून नेणार ते म्हणे पिशवीत घालून आण म्हणे त्याला.
बरं आता गागू नको तू करतोस.
तुम्ही पहा बरं का जाऊ नका बरं का त्याच सगळं.
राम राम का?
राम राम. मला राम राम घालतो का शहाण्यासारखा परत पुन्हा करून ची करून त्या मांजरीला कट मारला पंचवीस तीस मुंग्या सुद्धा टायर खाली मेल्या तुझ्या गाडी.
अहो, काय झालं ऐका.
हा हा.
समोर हाती आला.
हा का?
हातीला वाचवायला गेलो आणि मांजर चसरली.
बर. अरे मला सांग हत्ती महत्वाचा का मांजर महत्वाची?
अहो हत्ती महत्वाचा आता.
हा?
आज एवढा मोठा प्राणी तो.
कुठे गाडी शिकला तू?
पुढं म्हणजे?
तुला साधी मांजर वाचवता आली नाही मुंग्या वाचवता आल्या नाही.
गाडी मी वाळवंटात शिकलो.
वाळवंट शिकला का?
हा.
म्हणूनच.
म्हणूनच मांजरीला कट मारून चालला तू आणि मुंग्या सुद्धा मेल्या त्याच्यात
जास्त बोल नका तुम्हाला धरून नेईन तो
कोणला मी खरं खरं सांगू राहिले मग आता हत्ती वाचू का आता त्या मांजरा जीव वाचू सांग तू सांग मग
तुम्हाला पण साहेब आहे ते
माझ्या संग बोल मी जेवढं विचारलं ना त्याचं उत्तर द्यायचं ताबडतोब तुला आता एकावन्न हजार रुपये दंड सुद्धा होईल
कधी
हा साहेब पैसे पैसे भरून द्या तुम्ही काही जाऊ नका नेऊन टाकेन तुम्हाला जेलमध्ये एखाद्या
आता या मिनिटाला
हो मला डायरेक्ट मुत आली चटीत चटीत मुत
ती मॅडम आहे ना ते बरोबर बोलती ते
इथं
आली
मूत येऊ मूत येऊन इथं हा-
कुठं तिकडून मोठं नाही तिकडून
मुत आली चटीत बकुळे
नाही नाही याचा भरोसा नाही अजिबात
अंडरपॅन्ट ओली झाली
अरे बाबा.
अजिबात भरोसा नाही इथं थांबायचंय
अहो साहेब मग तुम्ही डायरेक्ट एवढे पैसे मागले बाबा एक रुपया देत नाही कोणाला
अहो कोर्टात भांडण जर लागलं ना तर यांच्या विरोधामध्ये खून केल्याचा आरोप दाखल होईल मांजरीचा खून करणं मी काय बोलतो ते
हा
काय
पंचवीस तीस मुंग्या मेल्या आणि त्या पंचवीस तीस मुंग्या जो परिवार आहे पंचवीस तीस मुंग्यांचा त्यांना नुकसान भरपाई द्यावा लागल म्हणजे तो आकडा कोटीच्या वर जाईल कोटीच्या वर आम्ही हिशोब केला
बापरे एवढे पैसे? सारा बंगले घर वावर इकून नाही व्हायचे एवढे पैसे
मग बघा काय करायचं ते ठरवा
मग हत्ती मेल्यावर किती आले असते
अरे मेल्या तुझ्याकडनं काय गुन्हा झाला समजलं का तुला मांजर मेली आणि मुंग्या मेल्या हत्ती मेला असता तर काय झालं असतं हे विचारणं चुकीचं आहे
कोणता साहेब आहे त्याला आधी विचारून घ्या
बरं तुम्ही नेमके कोणत्या पोलीस स्टेशन आले मला पहिले सांगा
माझ्या पोलीस स्टेशनचं नाव काय करायचं तुला बिल्ला दिसत नाही का इथं हा
बिल्ले सगळेच लाईट आहे हो
मग
तुम्ही सांगा कोणत्या पोलीस स्टेशनवरून आले सर सरकारवाडा आले का अंबड पोलीस स्टेशन आले का पंचवटी आले कसे का नाशिकवरून आले का यवतमाळवरून आले का औरंगाबादवरून आले अं, संभाजीनगरवरून आले
ते तिथं चाल तिथं चाल तुला अजिबात नाही, अजिबात नाही. अरे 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 बराच हुशार दिसतो रे सगळा पोलीस स्टेशनचे नाव पाहते तू
लय हुशार आहे साहेब
मी-
माझ्या पोलीस स्टेशनचं नाव माहित आहे का खुपशेवाडी आहे खुपशे
काय
म्हणजे खूप शेता तुम्ही
अरे खूप
हो
तुम्ही इकडं म्हणा तर खूप शिंतो
ते खूप नाही नाही खूप वाडी
ज्यांनी बरं का मॅडम ज्यांनी धडकलं ना त्याला आम्ही पकडितो आणि खुपसूनच देतो
हा. हो
म्हणजे ते नेऊन ठेवत्यामध्ये असे
हा
चालतो का लवकर मला बारा वाजता बारशाचा कार्यक्रम आहे परत ते बारशाचा कार्यक्रमाला जाल बेंडका बेंडकीचा बारसा आहे ते
पुढं कोणाचा
झटका बेंडकेच बार सर
हा
अगं ते बॅडका बेडकीचं मत आहे ती बाई रुपये आहे गे
काय हो
ए मला
बाय रुपये
मग का
कार्यक्रमाला जायचे बाकीचं ब- उपडू नको कशाला
मग मला नाही ना तिने रुपये निघाला तुला घाबरून मी प- मला वाटतं खरंच पोलीस आलाय काय अरे मी चेटीत मुतलो बार हा?
ए, ए. आमची फी ठेव फी ठेव चेटीत मुक्तीचा हाक
काय ती हा?
कायची फी तुमची
तुला काय जेवायचं ए त्याला जेवायला घाल जे मध्ये चल जेवण कर.
ये मांजरी ए ए जेवायसाठी आलो का मी जेवायसाठी आलो.
मग काय खातो र रताळा खातो उकडे रताळा खातो उकडे बा
हा तोंड सांभाळून बोल हा तोंड सांभाळून बोल मॅडम मॅडम
बाय रुपये मला वाटलं खरंच पोलीस आहे
हा काय काय
सांगून द्या यांना आम-
आता काय सांगणार आहे
याच्या तोंडात
आमची फी द्या द्या
कायचे
काय ती
द्या आमची फी द्या फी द्या आणि गुन्हा दाखल होईल हा
आम्ही थोडं बोलेल तुम्हाला
नाही रे भाऊ
अरे!
होय आपण आपण बोललो का
तुला काय आम्ही आमंत्रण दिलं काय हा असे बाई रुपयाची वय
आमचं काम आहे आरोपी पकडणं मांजरीचा खून केला पुन्हा पंचवीस तीस मुंग्यांना तुम्ही मारून टाकला
इथे
नाही नाही काय नाही ते मला वाटलं खरंच गुन्हा आहे का काय माझ्या नवऱ्याने केला
हा ते आहे.
काढा. एकावन्न हजार काढा.
त- तरी म्हणलं याला तरी म्हणलं याला कोणाच्या वाढ
वाटलं मुंग्या कोणाचं आड नाही काय हा तर धावड्यातल्या मुंग्या सांगू राहिला हा.
अगं त्या जमिनीवर नाही का निघायच्या त्या मुंग्या हा असं आहे काय सांगते यायला असं बोलायचं लोक देते ना यायला काही
ए ए वेळ नको घेऊ माझा पैसे काढ. पैसे काढ
एक कोण हजार मागत होतो हा ना
हा याच्या नाना ठेवू दिले आपल्या जवळ अय भाऊ
द्या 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 काहीतरी द्या. द्या पटकन.
द्या त्याला दोन तीन रुपये.
तुला एखादी भाकर देतो जेवण कर
ए भाकर नको देऊ मला.
त्याला काय देऊ
आमची फी दे.
दोन तीन रुपये चिल्लर द्या आणि जाऊ द्या.
द्या फी द्या आमची वाले.
यायला नाही का चिल्लर नाही. सुट्टी नाही आगे
बाजरी घेता केवढे एवढी
ए बाजरी आमची किंमत करतात का मॅडम?
थोडी बाजरी
काय
हा?
कडी कडी पेतो कडी
अ, बारा रुपयाला काय देते मग
कमीत कमी पाच हजार तरी द्या.
ए कडी करेल ना
तुम्ही ना दोन चार वाळेल मिरच्या न्या बाजरी न्या
हा वाळेल मिरच्या नाही वा-
अरे अरे लवकर तिकडे ढेकणं वाट पाहू राहिले.
काय आला
पुढे चाललो ना मी ढेकण्याचं संरक्षण करतो असतो.
त्याची भाजी करतो का
अरे भाजी नाही.
ढेकणं ढेकणं म्हणजे काय
ते नाही का चावा ते गोदड्याला गोदड्यात हा.
ते त्याचं संरक्षण
ते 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 पकडो ते पकडून आम्ही संशोधन करतो एका कंपनीमध्ये पाठवतो.
याचं संरक्षण आहे संशोधन करून लोकांना पाठवतो भाजी करायला.
कंपनीमध्ये पाठवतो.
तुम्ही नाही का आता साहेब लय मोठे साहेब आहे तुम्ही मा
द्या पाच हजार तरी द्या.
हा.
आता ओळखलं मी
अहो द्या द्या आमची फी फी द्या आमच्यावाली.
तू कडी कडी पेतो कडी पेतो का
अरे कडी नका रे बाबा मला जायचं दुसऱ्या घरी द्या.
द्या चिल्लर
मग ये पेतो का ये अरे ये पे ना
द्या पाच हजार द्या. नाही नाही ये ये प्या म्हणजे काय?
बर.
आमची
चिल्लर द्या काढून द्या
अरे चिल्लर आहे का आता बाक आहे
इज्जत करता का? द्या.
बाई एवढे नका देऊ एवढे काढा द्या त्या
द्या.
मग आता अरे नाही आगे
चिल्लर चिल्लर काढा दहा पाच काढा नाही हो नाही
हो मॅडम त्या द्या नोट. अहो चिल्लारला मी काय मी लहान पोर आहे का?
ए थोडा गपची बस रे
द्या एक नोट द्या त्याच्यातली एक नोट द्या पाचशेची.
हा जे दिलं ते घेतलं पाहिजे
यायला मध्ये असं महिना काय काय महिना झाला तेव्हा तो असंच बै रुपये आला यायला महिन्याची महिन्याला येते हे
हा. हा ना
अहो द्या हो, पाचशे रुपये द्या.
यायला अरे धंदे झाले यांचे
पाचशे नाही हो.
हो मॅडम पोटाचा प्रश्न आहे आमचा. द्या पाचशे.
अरे बाबा पाचशे पळ जाय निघ पळ.
ऐ हे घे दहा रुपये घे आणि चल निघ भरतो आता
निघ बरं
अरे
बस झालं दहा.
बरं झालं दिले जा बस
हा
फेल गेली या केस फेल गेली.
हा मग?
दहा रुपये बी लय झाले च- दोन तीनच दिले असते
हा का? बरं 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 बरं. बरं.
हे पण बोलत कसं खरं वाटत होतं ना मला
काय तू कुशाल मला बोलायला लागली आहे ना
मग ते म्हणे तुमच्या नवऱ्याने खून केला म्हणे आणि त्याला आम्ही धरायला आलो हं.
अगं ते असेच बोलून बोलून आहे ना बाय माणसाला असेच बोलू ते फसू ते आणि फसवलं का मग बरोबर ते त्याला माहिती आहे, नवरा आला का मग ते बरोबर पैसे झाल्या काढून बाय माणसाला फसवलं हो.
हा का? हे मी म्हणलं आपण मला वाटलं तुम्हाला गाडी येत नाही तुम्ही आता सकाळी गाडी घेऊन राहिले मी म्हणलं खरंच धडकीला काय ना कोणाला
तू घाबरून गेली ना हा हा म्हणून मी त्याला बोललो अरे मग हत्ती वाचवलं मी हा?
हा ना बाई
मग त्याचं म्हणणं होतं का हत्ती सुद्धा उडवायचं होतं.
बाई बारा रुपये असे काऊन करते हो?
मग पैसे काढायसाठी दुसरं काय करते याचे बोल बच्चन दिले म्हणजे पैसे जाते लोक हा धंदा यायचा दुसरं काय यायचे हा काही चाटा मारीत राहत्या अं, लग्नाला चालान
हा का हा का बारशाला जायचं ना चला बाई चला हा हा मला म्हणेल हा.
हा साहेबाच्या लग्नाला तुला कलोरी म्हणलं असेल मग हा मा साहेबाचं लग्न कलोरी ते का याच्यावर बसून चाला त्याच्यावर बस ना करत कान पण जोडेल त्याच्या गेलं ते पुढच्या घरी आता त्याच आता लोकांना येडत काढत काढत जाईल शे दोनशे करील शंभर एक रुपये दारू पिईल शंभर एक रुपये नेल घरी बायको परायला चाल कोई मागं लागायची घे जेवण करू चल
हा बरोबर गेला सगळे घरात घुसन तिकडं हा. हाय ना हा. हा बरोबर. चल.
ते मी म्हणलो कोण आले एवढं कोण आहे तिकडे वाजव आता इकडे नको येऊ काय तो अंड्या.